आपण बघतो ना, आपल्या आजूबाजूला कितीतरी गोष्टींमध्ये चुंबक असतो. फ्रीजला, स्पीकरमध्ये.
हो, अगदी.
पण मला नेहमी प्रश्न पडतो की कोणताही चुंबक असा मोकळा टांगला की तो बरोबर उत्तर दक्षिण दिशेलाच का थांबतो?
बरोबर. हा एकदम बेसिक प्रश्न आहे, पण यातूनच आपण चुंबकत्वाच्या खोलवर जाऊ शकतो.
मग आज आपण हेच करणार आहोत. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यातून हे समजून घेऊया.
हो, नक्कीच. म्हणजे चुंबक बनवतात कसे, त्यांचे गुणधर्म काय असतात आणि आपली पृथ्वी, तिचा आणि या चुंबकत्वाचा काय संबंध आहे, हे सगळं बघूया.
उत्तम. म्हणजे आपण एकदम मुळापासून सुरुवात करूया.
हो.
तर हे चुंबक बनवतात कसे नक्की? काही खास पद्धत वगैरे असते का?
हो, असते ना. म्हणजे समजा पोलादाची पट्टी आहे, तिला चुंबक बनवायचंय, तर दोन मुख्य पद्धती आहेत.
अच्छा.
एक आहे एकस्पर्श पद्धत, म्हणजे एकाच चुंबकाने पट्टीवर एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत एकाच दिशेने घासत जायचं.
ओके. आणि दुसरी?
दुसरी आहे द्विस्पर्श पद्धत. यात दोन वेगळे चुंबक वापरतात आणि पट्टीच्या मध्यापासून विरुद्ध टोकांपर्यंत एकाच वेळी घासतात. आणि असं म्हणतात की ह्या दुसऱ्या पद्धतीने, म्हणजे द्विस्पर्श पद्धतीने जे चुंबकत्व येतं ना, ते जास्त स्ट्रॉंग असतं आणि जास्त काळ टिकतं.
इंटरेस्टिंग. म्हणजे घासण्याच्या पद्धतीवर पण अवलंबून आहे. पण यासाठी धातू कोणते लागतात? फक्त लोखंडच चालतो की अजून काही?
मुख्यत्वे लोखंड, कोबाल्ट, निकेल हे महत्वाचे आहेत. हे नैसर्गिकरित्या चुंबकीय गुणधर्म दाखवतात.
अच्छा.
पण खरी कमाल झाली आहे ती यांच्या मिश्र धातूंमुळे, म्हणजे अलॉईज.
एलॉईज म्हणजे?
हो, म्हणजे ह्या धातूंना इतर काही गोष्टींबरोबर मिसळून नवीन मटेरियल तयार केलं जातं. उदाहरणार्थ निपरमॅग म्हणून आहे, त्यात लोह, निकेल, ॲल्युमिनियम, टायटेनियम हे सगळं असतं.
बापरे.
किंवा अल्निको, ॲल्युमिनियम, निकेल, कोबाल्ट. या मिश्रधातूंमुळे काय झालं की खूप जास्त शक्तीचे आणि कायम टिकणारे चुंबक बनवता येऊ लागले.
अच्छा, म्हणजे टेक्नॉलॉजीसाठी हे खूप महत्वाचं ठरलं असणार.
अगदी अगदी.
अगदी. आता परत माझ्या मूळ प्रश्नाकडे येऊया. तो जो उत्तर दक्षिण दिशेचा मुद्दा होता, त्याचं काय?
बरोबर. याचं उत्तर आपल्याला 17व्या शतकातच मिळालं होतं. विल्यम गिल्बर्ट नावाचे एक शास्त्रज्ञ होते.
गिल्बर्ट.
त्यांनी प्रयोग करून हे दाखवून दिलं की आपली पृथ्वी ती स्वतःच एक प्रचंड मोठा चुंबक आहे.
काय सांगताय? आपली पृथ्वी एक चुंबक?
हो. आणि गंमत अशी आहे की आपल्या पृथ्वीचा जो भौगोलिक उत्तर ध्रुव आहे ना, म्हणजे नॉर्थ पोल, त्याच्याजवळ पृथ्वीच्या आतल्या त्या मोठ्या चुंबकाचा दक्षिण ध्रुव आहे आणि भौगोलिक दक्षिण ध्रुवाजवळ त्या चुंबकाचा उत्तर ध्रुव आहे.
हो. अरे वा, म्हणजे अगदी उलट.
हो, आणि म्हणूनच जेव्हा आपण एखादा साधा चुंबक मोकळा टांगतो, तेव्हा त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या चुंबकीय दक्षिण ध्रुवाकडे, म्हणजे भौगोलिक उत्तरेकडे, आणि त्याचा दक्षिण ध्रुव पृथ्वीच्या चुंबकीय उत्तर ध्रुवाकडे, म्हणजे भौगोलिक दक्षिणेकडे खेचला जातो.
आणि म्हणून तो बरोबर उत्तर दक्षिण दिशेत स्थिर होतो. आत्ता कळलं. म्हणजे होकायंत्र याच तत्वावर चालतं.
अगदी बरोबर. ती जी कंपासची सुई असते, ती एक लहानसा चुंबकच असते.
कमाल आहे.
आणि हा जो चुंबकाचा प्रभाव असतो आजूबाजूला, त्याला काय म्हणतात?
त्याला म्हणतात चुंबकीय क्षेत्र, म्हणजे मॅग्नेटिक फील्ड. ही संकल्पना मायकल फॅरेडे यांनी मांडली.
मायकल फॅरेडे. म्हणजे ही एक प्रकारची अदृश्य जागा झाली चुंबकाभोवती.
हो, म्हणजे त्या जागेत जर दुसरा चुंबक किंवा चुंबकीय वस्तू आणली तर तिच्यावर बल जाणवतं.
पण हे क्षेत्र दिसतं कसं नाही? म्हणजे फॅरेडे यांनी याचं वर्णन कसं केलं?
फॅरेडे यांनी कल्पना केली की हे क्षेत्र अदृश्य रेषांनी बनलेलं आहे. त्यांना म्हणतात चुंबकीय बलरेषा.
Magnetic lines of force.
बलरेषा.
म्हणजे खऱ्या रेषा नाहीत, काल्पनिक.
हो, त्या काल्पनिक आहेत, पण त्या कशा वागतात याचे नियम आहेत. त्या नेहमी चुंबकाच्या उत्तर ध्रुवापासून निघतात आणि बाहेरून वळून दक्षिण ध्रुवाकडे जातात.
ओके, उत्तर ते दक्षिण.
आणि त्या स्प्रिंगसारख्या ताणलेल्या असतात म्हणे. आणि महत्वाचं म्हणजे त्या एकमेकांना कधीच छेदत नाहीत, एकमेकांना दूर ढकलतात.
अच्छा, एकमेकांना दूर ढकलतात.
हो, आणि जिथे ह्या रेषा जवळजवळ असतात, म्हणजे दाट असतात, तिथे चुंबकीय क्षेत्राची ताकद जास्त असते आणि जिथे त्या लांब लांब विरळ असतात तिथे ताकद कमी.
अरे वा, म्हणजे या बलरेषांच्या कल्पनेमुळेच आपल्याला कळतं की सारखे ध्रुव असतील तर ते एकमेकांना दूर का ढकलतात.
बरोबर, कारण त्यांच्या बलरेषा एकमेकांना दूर ढकलतात.
आणि विरुद्ध ध्रुव असतील तर ते एकमेकांना का खेचतात? कारण रेषा उत्तर ते दक्षिण जातात. किती छान एक्सप्लेन केलं आहे.
हो ना. आणि ह्या क्षेत्राचा अजून एक गुणधर्म आहे, वेधन क्षमता, म्हणजे पेनिट्रेटिंग पॉवर.
म्हणजे?
आरपार जातं.
हो.
चुंबकीय क्षेत्र कागद, पुठ्ठा, पाणी, प्लास्टिक यातून आरपार जाऊ शकतं.
खरं? म्हणजे चुंबक आणि लोखंडी खिळा यांच्यामध्ये कागद धरला तरी खिळा चिकटेल?
हो, चिकटेल. अर्थात मध्ये जे माध्यम आहे त्याच्यामुळे क्षेत्राची तीव्रता थोडी कमी होऊ शकते, पण ते आरपार जातं.
हे तर खूपच उपयोगी असेल. कुठे वापरतात हे?
सगळ्यात कॉमन उदाहरण म्हणजे मेटल डिटेक्टर.
हो हो, विमानतळावर, मॉल्समध्ये असतात ते.
अगदी. ते याच तत्वावर चालतात. त्यात विद्युत चुंबक वापरलेले असतात. जेव्हा एखादी धातूची वस्तू जवळ येते तेव्हा ते डिटेक्ट करतात.
म्हणजे सुरक्षेसाठी खूप महत्वाचं आहे हे.
हो, फक्त सुरक्षेसाठीच नाही, तर अन्न प्रक्रिया उद्योगात पण वापरतात. म्हणजे अन्नात धातूचा कण गेला नाहीये ना हे तपासायला, किंवा भूगर्भशास्त्रात जमिनीखाली धातू शोधायला पण याचा उपयोग होतो.
वा, म्हणजे उपयोग तर खूप आहे त्याचे.
नक्कीच.
तर मग आज आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या, म्हणजे चुंबक बनवण्याच्या पद्धती, त्यासाठी लागणारे धातू आणि विशेषतः मिश्र धातू, निप्रेमॅग, अल्निको साठवे.
बरोबर.
मग पृथ्वी स्वतः एक चुंबक आहे हे पाहिलं आणि त्यामुळे दिशा कशी समजते हे पण कळलं.
विल्यम गिल्बर्ट आणि होकायंत्र.
हो, आणि मग मायकल फॅराडे यांची चुंबकीय क्षेत्र आणि त्या काल्पनिक बलरेषांची कल्पना.
बरोबर, ज्यामुळे आकर्षण आणि प्रतिकर्षण समजून घेता येतं.
आणि शेवटी मेटल डिटेक्टर सारखे त्याचे उपयोग. सगळं छान उलगडलं गेलं.
हो, आपण या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श केला, पण जाता जाता एक विचार.
बोला.
असं म्हणतात की चुंबकत्वाची खरी कसोटी आकर्षणात नाही तर प्रतिकर्षणामध्ये आहे. Repulsion is the surest test of magnetism.
अच्छा, असं का?
कारण आकर्षण तर दुसऱ्या कारणांनी पण होऊ शकतं. म्हणजे गुरुत्वाकर्षणामुळे पण वस्तू खेचल्या जातात, पण प्रतिकर्षण म्हणजे एकमेकांना दूर ढकलणं हे फक्त सजातीय चुंबकीय ध्रुवांमध्येच दिसतं.
म्हणजे दोन गोष्टी एकमेकांना दूर लोटत असतील तरच खात्रीने म्हणता येतं की तिथे चुंबकत्व आहे.
बरोबर.
हा विचार खरंच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हे फक्त वस्तूंसाठीच लागू होतं की आपण आपल्या जगात पण बघतो ना, जिथे दोन विचार किंवा दोन गट एकमेकांना सतत दूर ढकलतात, तिथल्या त्या अदृश्य शक्ती समजून घ्यायला पण हा विचार काही मदत करेल का? विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.
नक्कीच, विचार करण्यासारखाच आहे.